अरे एका सख्या भावाला सख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याची काँग्रेसवाले.
अरे नाना पटोल्या, समोर ये माझ्या आणि माझ्याशी डिबेट कर ना की याच्यात काय चुकलं.
इतकी बेकारचोट झाली असेल सुप्रिया सुळे तर त्यालाही देऊ. इतकी बेकारचोट झाली असेल सुप्रिया सुळे तर त्यालाही देऊ.
आता काय नवाब मलिक नाही आहे इकडे. आता काय तो दुसरा तो उद्धव ठाकरे नाही आहे, बायला नाही आहे.
तू आमच्या शेपटीवर पाय दिलास भास्कर जाधव भडव्या, लक्षात ठेव, या जन्मात तुला विसरणार नाही म्हणजे नाही. तुझ्या नाही आईला घोडा लावला ना एक दिवस, नावाचा राणे नाही सांगणार. तुझी जी चिपळूणची भाईगिरी होती ना भडव्या, याच निलेश राणेंनी संपवली होती, हे विसरू नकोस. तुझ्या आईचा घोडा लावू तुला. साल्या 100 बापाची अवलाद तू, तू दुसऱ्यांचे बाप काढतोस, तू दुसऱ्यांचे बाप काढतोस. म्हणे बाळासाहेब बोलले, ह्याला या भिकार जोडाला कोण मातोश्रीमध्ये घेत नव्हता, हा कुत्र्यासारखा बाहेर.